मित्रांनो, शेतकऱ्यांचे कामे जलद गतीने होण्यासाठी लवकरच फार्मर ॲप्लिकेशन सुरू होणार आहे. तर मित्रांनो, बघू शकता, याच्याबद्दल GR पण आलेला आहे. सिंगल विंडो इंटरफेस अंतर्गत शेतकऱ्यांसाठी उपयुक्त असे एकच मोबाईल ॲप तयार करण्यासाठी जलद कृती गटाची स्थापना करण्याबाबत. तर बघू शकता, 28 फेब्रुवारी 2025 रोजी हा GR आलेला आहे. तर प्रस्तावना बघू शकता. या विभागाच्या दिनांक 31 जानेवारी 2025 रोजीच्या शासन निर्णयानुसार कृषी विभागामार्फत शेतकऱ्यांना सल्ला सेवा देण्याच्या उद्देशाने डिजिटल तंत्रज्ञानावर आधारित कृषी माहितीसाठी एकच खिडकी म्हणजे सिंगल विंडो इंटरफेस, तसेच शेतकऱ्यांसाठी एकच मोबाईल ॲप तयार करण्याच्या उद्देशाने प्रकल्प संचालक नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प मुंबई यांच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत करण्यात आली होती. सदर समितीने या संदर्भातील अहवाल सादर केला आहे. सदर अहवाल स्वीकृत करण्यात आला आहे. सदर अहवालातील शिफारशीनुसार राज्यातील मोठ्या संख्येने असलेले अल्प व अत्यल्प भूधारक तसेच बहुभूधारक आणि बागायती शेतकऱ्यांना शेतीमधील जोखीम कमी करण्यासाठी विविध प्रकारची अद्ययावत माहिती सहज समजेल अशा स्वरूपात निरंतरपणे उपलब्ध करून देण्याची आवश्यकता आहे. सध्या उपलब्ध झालेल्या डिजिटल तंत्रज्ञानामुळे शेतकऱ्यांना उत्तम शेती करण्यासाठी आवश्यक असलेल्या विविध प्रकारच्या गरजा भागविण्यासाठी शेतकऱ्यांसाठी एकच मोबाईल ॲप शक्य तितक्या लवकर विकसित करणे आवश्यक आहे. या ॲप्लिकेशनचा पहिला टप्पा फर्स्ट व्हर्जन 1 एप्रिलपर्यंत सुरू करण्याचे आणि मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन करण्याचे नियोजित आहे. त्यासाठी माहितीचे संकलन, वर्गीकरण, पडताळणी, IT विकसन, ॲप्लिकेशन टेस्टिंग इत्यादी कामे युद्धपातळीवर करणे आवश्यक आहे. सदर कामाची वेळेत पूर्तता करण्यासाठी कृषी आयुक्तालय आणि चारही कृषी विद्यापीठे विकसन टप्पा 1 एप्रिल 2025पर्यंत आणि विकसन टप्प्या 2मध्ये 1 मे ते डिसेंबर 2025 मध्ये सहभागी असतील. या संदर्भात कृषी विभाग आणि कृषी विद्यापीठाच्या समन्वयाने जलद कृती गट तयार करण्याची आवश्यकता असल्याने खालीलप्रमाणे निर्णय घेण्यात येत आहे. तर मित्रांनो, बघू शकता, शासन निर्णय बघू शकता. राज्यातील मोठ्या संख्येने असलेल्या अल्प व अत्यल्प भूधारक तसेच बहुभूधारक आणि बागायती शेतकऱ्यांना शेतीमाल जोखीम करण्यासाठी विविध प्रकारची अद्ययावत माहिती सहज समजेल अशा स्वरूपात निरंतरपणे उपलब्ध करून देण्यासाठी आणि सध्या उपलब्ध झालेल्या डिजिटल तंत्रज्ञानामुळे शेतकऱ्यांना उत्तम शेती करण्यासाठी आवश्यक असलेल्या विविध प्रकारच्या गरजा भागविण्यासाठी शेतकऱ्यांसाठी एकच मोबाईल ॲप तयार करण्याकरिता खालीलप्रमाणे विविध जलद कृती गटाची स्थापना करण्यात आहे. तर मित्रांनो बघू शकता, कृषी विभाग आणि कृषी विद्यापीठातील समन्वय तथा संपर्क अधिकारी यांचा कृती गट, त्याच्यानंतर कृती गटाच्या जबाबदाऱ्या देण्यात आलेल्या आहे.
कृषी विद्यापीठांबरोबर समन्वय करण्यासाठी कृतीगट स्थापन करण्याबाबत देखील याच्यामध्ये हे करण्यात आलेलं आहे. कृती गटाच्या जबाबदाऱ्या देण्यात आलेल्या आहे. महाराष्ट्र कृषी शिक्षण व संशोधन परिषद तसेच नेमून दिलेल्या विद्यापीठ यांच्याशी प्रभावी समन्वय ठेवून विद्यापीठांनी शेतकऱ्यांसाठी तयार केलेल्या तांत्रिक माहितीचे, जसे की प्रकाशित केलेल्या शेतकरी दैनंदिन, संयुक्त संशोधन समितीच्या शिफारशी, विविध पिकांच्या शेतकरी माहिती पुस्तिका इत्यादी साहित्यांचे सॉफ्ट कॉपीमध्ये संकलन करणे. तर याच्यात जबाबदाऱ्या देखील, तसेच तांत्रिक साहित्य पडताळणी आणि वर्गीकरण कृतीगटसुद्धा तयार करण्यात आलेला आहे. कृषी गटाच्या जबाबदाऱ्या देण्यात आलेल्या आहे. कृषी विद्यापीठ समन्वय. त्याच्यानंतर आणखीन तर बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे एक सरकारच्या माध्यमातून चांगला निर्णय घेण्यात आलेला आहे आणि लवकरच या 1 एप्रिलपासून याच्या मान्यवरांच्या हस्ते किंवा म्हणजेच मुख्यमंत्री किंवा कृषीमंत्री यांच्या हस्ते याचं उद्घाटन करून हे ॲप्लिकेशन लवकरच शेतकऱ्यांच्या मदतीला येणार आहे. तर मित्रांनो, एक छोटीशी माहिती होती. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटद्वारे कळवा आणि अद्यापही आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि गरजू मित्रांपर्यंत नक्कीच पाठवायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो नवीन माहितीसोबत. तोपर्यंत नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, धन्यवाद.